आज गिरीश घरी परतला तेव्हा तो खूपच उदास दिसत होता जवळजवळ महिनाभरापूर्वी त्याच्या वडिलांचं निधन झालं होतं आणि आता त्याला गावी एकटीच राहणाऱ्या आईची काळजी लागून राहिली होती घरात पाऊल टाकताच त्याने टाय सैल केली बूट काढू लागला तेवढ्यात त्याचा ते दोन वर्षाचा चुमुकला मुलगा ईशान धावत आला आणि त्याच्या पायाला पिलगला तो स्पर्श गिरीशच्या काळजाला भिडला त्याक शनी, त्या क्षणी त्याला स्वतःचं बालपण आठवलं तो सुद्धा लहानपणी आईबाबांना पाहून लांबूनच धावत यायचा त्यांच्या पायांना बिलगायचा त्याच्या त्या निरागस ओढीने दिवसभराच्या थकव्याने भरलेल्या वडिलांच्या चेहऱ्यावर हास्य उमटायचं आणि आई तर संपूर्ण माया त्याच्यावर उधळायची त्याला मिठीत घ्यायची ते सुंदर क्षण आठवताच गिरीजच्या डोळ्यात पाणी आलं जेवण वाढलेलं आहे जेवायला या विणाचा त्याच्या पत्नीचा आवाज आला आणि त्याच्या आठवणींची तंद्री भंगली गिरीशने हातपाय धुवून जेवायला टेबलावर येऊन बसला थोडा वेळ विचारात गेला आणि मग तो म्हणाला विणा तुला माहीत आहे बाबांच्या जाण्यानंतर आई एकटीच पडले आता तिची तब्येत ही नीट नाही राहत मी विचार करतोय की तिला आपल्या घरीच घेऊन यावं ती ईशानबरोबर राहील तिचं मन रमेल आणि ईशानलाही आजीचं प्रेम मिळेल शिवाय तुला त्याला सांभाळताना थोडा आधारही मिळेल गिरीशचं बोलणं ऐकून विनाच्या चेहऱ्यावर चिंता उमटली तेवढ्यात गिरीशने तिचा हात धरला आणि प्रेमाने म्हणाला विणा मला फक्त एवढंच म्हणायचं आहे माझ्या आईला कधीही सासू म्हणून नको बघूस तिला तुझ्या आईसारखं समज बाबांच्या जाण्यानंतर तिचं आयुष्य रिकामं झालंय तू मला वचन दे की तू ते रिकामं पण भरून काढायला माझी साथ देशील आईबद्दलची काळजी डोळ्यात घेऊन बोलणाऱ्या विना विनाशनभर पाहत राहिली खरं तर सासूबाईंबरोबर राणीची तिची अजिबात इच्छा नव्हती पण नवऱ्याचं आईवरील प्रेम पाहून ती काहीच बोलली नाही फक्त हलकंसं हसून मान हलवली एक मुकसंमती दिली दुसऱ्या दिवशी गिरीश गावी गेला आणि आई शारदा ताईंना घेऊन घरी आला आई एक गोष्ट लक्षात ठेव हे घर माझं आणि विणाचं असण्याआधी तुझं आहे या घरात तेच होईल जे तू म्हणशील गिरीजचं बोलणं ऐकून शारदा ताईंना आपल्या मुलाचा अभिमान वाटला त्या हलकेच हसल्या पण दुसरीकडे वीणाच्या मनात मात्र सल उठला नवऱ्याचं बोलणं ऐकून तिच्या अंथर मनात जळजळ सुरू झाली तरीही त्या क्षणी तिने बोलणं टाळलं शारदा ताई घरी येताच स्वयंपाकघराची घराची जबाबदारी त्यांनी सांभाळली त्यामुळे वीणाला घरकामातून काहीसा दिलासा मिळाला वीणाचं माहेरही त्याच शहरात होतं पण माझ्या नवऱ्यासाठी कोण जेवण करणार या विचाराने ती माहेरी जात नसे आता मात्र शारदा ताई आल्यानंतर तिनं ईशानला घेऊन काही दिवस माहेरी जाण्याचा जा निर्णय घेतला एक गोष्ट चांगली झाली ग तुझी सासू इथे राहायला आली आता तू केव्हाही आणि कितीही दिवस आमच्याकडे राहायला येऊ शकतेस विणानं माहेर गाठताच तिच्या आईचं बोलणं कानावर आलं हो आई ते बरोबर आहे पण तुझा जावई म्हणजे अक्षरशः श्रावण बाळ आहे आईची काळजी तर प्रमाणाबाहेर घेतो दिवसभर फक्त आईच्या नावाचा जप करतो बाळा तुझ्या सासूबाई भोळेपणाचा मुखावटा घालून वावरतात पण प्रत्यक्षात त्या खूपच चतुर आहेत म्हणूनच तर तुझ्या नवऱ्याला त्याने आपल्या मुठीत घट्ट धरून ठेवलं आहे आपल्या मनासारखं त्याच्याकडून करून घेतात पण तू त्यांच्या मायाजाळ्यात अडकू नकोस नाहीतर त्या तुला देखील आपल्या इशाऱ्यावर नाचवायला कमी करणार नाहीत म्हणून जरा जपूनच वाघ आज वीणाचा माहेरी पहिलाच दिवस होता आणि तितक्याच तत्परतेने तिच्या आईने तिला हे अनमोल ज्ञान द्यायला सुरुवात केली खरं तर असं म्हणायला हरकत नाही की आपल्या मुलीलाच तिच्या सुखी संसाराच्या वाटेवर काटे पेरण्याचा हा सल्ला होता काही दिवस असेच गेले आज गिरीजचा वाढदिवस होता आणि मीनासुद्धा तिच्या माहेरहून परत येणार होती त्यामुळे गिरीश मीनाला आणायला तिच्या माहेर गेला होता इकडे शारदा ताईना तब्येत थोडीशी ढासळल्यासारखी वाटत होती म्हणून त्या थोडा वेळ अंतरुणावर आडव्या झाल्या डोळे मिटताच आठवणींचं झाड भराभर डौलानं डोलू लागलं गेल्या काही वर्षांपूर्वी हाच तो दिवस होता जेव्हा त्यांनी आपल्या मुलाच्या वाढदिवसासाठी त्याच्या आवडीनुसार जेवण आणि केक बनवून त्याला एक छानसं सरप्राईज दिलं होतं आणि आज इतक्या वर्षांनी पुन्हा तो दिवस त्यांच्या हातात होता म्हणून आजारी असूनही त्यांनी मनात ठरवलं गिरीशसाठी पुन्हा एखादं काही खास करायचं थकवा झटकून त्यांनी गिरीशच्या आवडीचा केक आणि विविध स्वादिष्ट पदार्थ बनवायला घेतले आनंद ओसडून वाहत होता सून आणि मुलगा यांचं आगमन होईपर्यंत सगळं तयार होतं मग त्या खुर्चीवर बसल्या आणि वाट पाहू लागल्या मनात गोडस भावना आज गिरीजच्या चेहऱ्यावर त्या लहानपणीच्या आठवणींनी हास्य उमटेल त्यांचा नातू दोन वर्षाचा ईशान त्याला ही केक खूप आवडेल अशी आशा होती जवळपास एक तासाने गाडीचा हॉर्न ऐकू आला शारदा ताईने उत्साहाने दरवाजा उघडला गिरीश आणि विना गाडीतून बॅगा वगैरे काढत होते तेवढ्यात शारदा ताईंनी ईशानला जवळ घेतलं आणि आत आल्या एवढ्या दिवसानंतर नातवाला पाहून त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळंच समाधान होतं मुलगा आणि सून घरात आले आणि क्षणभर थबकले संपूर्ण घर मधुर सुगंधाने भरून गेलं होतं गिरीशने पटकन हातपाय धुतले शारदा ताई लगेच स्वयंपाकघरात गेल्या केक घेतला आणि सगळं जेवण टेबलावर मांडलं वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा बाळा तुला दीर्घ आयुष्य लाभो असं म्हणत त्यांनी केक पुढं केला आईच्या हातचा केक इतक्या वर्षांनी गिरीशच्या डोळ्यात आनंद दाटून आला त्याने केक कापला आणि शारदाताईंनी त्याला प्रेमानं केक भरवला पण त्याच वेळी त्यांची सून विना चेहऱ्यावर तिरस्काराची झलक घेऊन मोठ्या आवाजात म्हणाली तुम्ही हे काय करताय आणि एवढंच सगळं बनवण्याची काय गरज होती कमीत कमी फोन करून विचारलं तरी असतं आम्ही तर आमीतर बाहेरून जेवण करून आलो आहोत सूनबाईचं बोलणं ऐकून शारदाताई थोड्याशा चकित झाल्या तेवढ्यात गिरीश म्हणाला आई झालं असं की वीणाचा भाऊ आणि बहीण पार्टीसाठी खूपच हट्ट करत होते त्यामुळे आम्ही बाहेरच जेवून आलो पण खरं सांगू का तुझ्या हातच्या जेवणासारखा स्वाद कुठेच नव्हता अगदी हे जेवण पाहून पुन्हा भूक लागली आहे असं म्हणत गिरीश केकचा तुकडा तोंडात टाकत हसला शारदा ताईंनी लगेच ताठ वाढलं आणि जसा त्या ईशानला थोडासा केक भरवू लागल्या तशी वीनाने पटकन ईशानला उचललं आणि म्हणाली नाही आई ईशान जेवून आलाय त्याचं पोट भरलेलं आहे आता जास्त खाल्लं तर तब्येत बिघडेल आणि मलासुद्धा भूक नाही असं म्हणून विना ईशानला घेऊन तिच्या खोलीत निघून गेली पण गिरीश भूक नसतानाही केवळ आईचं मन दुखावू नये म्हणून एक चपाती जेवला हेच सगळं पाहून शारदाताईंचा जीव तृप्त झाला पण त्या क्षणी खोलीत जाऊन बसलेल्या विनाच्या मनात मात्र रागाचा काहू रुटला होता तिच्या चेहऱ्यावरची खिडकी स्पष्ट दिसत होती जेवण झाल्यावर गिरीश खोलीत गेला विनाचं फुगलेलं तोंड पाहून त्याने सौम्य आवाजात विचारलं काय झालं ग इतकी उदास का आहेस तेवढ्यात विना संतापून म्हणाली मला एकच गोष्ट समजत नाही तुम्ही बाहेरून जेवून आलात तरी पुन्हा घरी जेवायची काय गरज होती गिरीश थोडा गोंधळ म्हणाला अगं आईने किती प्रेमाने माझ्या वाढदिवसासाठी जेवण बनवलं आवडता केक केला माझ्यासाठी स्पेशल पदार्थ केले त्या जेवणात तिचं प्रेम आणि माया होती मी त्याला नको कसं म्हणू शकतो विना आता अधिकच भडकली म्हणाली अच्छा दहा दिवसांपूर्वीची गोष्ट आहे जेव्हा तुम्ही मला माहेरी सोडायला आला होता तेव्हा माझ्या आईने सुद्धा खास तुमच्यासाठी जेवण बनवलं होतं पण त्यावेळी तुम्ही काय म्हणालात मी घरून जेवून आलोय पोटात जागा नाही आता स्वतःच्या आईच्या हातचं जेवण खाण्यासाठी मात्र पोटात जागा तयार झाली म्हणजे माझ्या आईच्या हातच्या जेवणाची काहीच किंमत नाही का तुमच्यासाठी गिरीशला आता राग आला तो म्हणाला तू कोणतीही गोष्ट कुठेही ओढून नेतेस काहीच अर्थ नसतो तुझ्या आरोपांना आज सकाळपासून माझ्या आईची तब्येत बरी नव्हती तरीसुद्धा माझ्या वाढदिवसासाठी तिने इतकं सगळं केलं आणि आपण बाहेरून जेवून आलो तरी तिने एक शब्दही उच्चारला नाही आणि मी तिचं मन जपण्यासाठी थोडं जेवलो तर त्यामध्ये तुझ्या कुटुंबाचा अपमान कुठे झाला तेव्हा विनाने थेट बोलून टाकलं तुम्हाला फक्त तुमच्या आईचाच विचार करायचा आहे पण माझ्या आईचं काय तिच्या भावना तिचं प्रेम त्याला काहीच अर्थ नाही तुमच्यासाठी इतकी तरी समज तुमच्या आईलाही असायला हवी ना की दुसऱ्यांच्या आनंदातच आपला आनंद शोधावा एक दिवस जर त्यांच्या हातचं जेवण खाल्लं नाही तर आबाळ कोसळणार नव्हतं दोघंही नवरा बायको एकमेकांवर चढ ओढीनं बोलत होते त्यांच्या या उंचावलेल्या आवाजाचे सूर बाहेरपर्यंत पोचले होते आणि शारदा ताई ते सगळं शांतपणे ऐकत होत्या त्यांचा वाद काही थांबतच नव्हता आणि दुसरीकडे शारदा ताईंनी हे सगळं ऐकलं तेव्हा त्या अवाक झाल्या आपल्याबद्दल तिच्या मनात एवढा तिरस्कार आणि तोही कुठल्याही कारणाविना इतक्या वर्षात त्यांनी कधीच मुलाच्या संसारात ढवळाढवळ धौल केली नव्हती विनाचं लग्न झाल्यावर जेव्हा ती त्यांच्या घरी आली तेव्हा शारदाताईंना वाटलं होतं आता आपल्या आयुष्यात एक लेख आली त्यांनी विनाला कधी सून समजलं नाही नेहमी लेकीसारखं प्रेम दिलं तरीही ती कधीच खुश दिसली नाही हे सगळं आठवून शारदा ताईंचं मन निराशेने भरून आलं त्या विचार करू लागल्या मुलाने बोलावलं म्हणून आले इथे पण राहिले असतेच गावीच तरी बरे झाले असते निदान मुलगा सुनेत वाद तरी झाले नसते कसं तरी वातावरण थोडं शांत झालं काही दिवस गेले आणि एक दिवस विना शारदा ताईंजवळ आली आणि म्हणाली आई परदेशातून माझे मोठे दादा आणि बहिणी आलेत आज रात्री त्यांच्यासाठी जेवण आहे आमच्या कुटुंबातले सगळे घरी येणार आहेत जवळपास दहा लोक येतील आणि इकडे आपणही आहोत म्हणजे पंधरा लोकांचं जेवण करावं लागेल मला बाजारात जावं लागेल भेटवस्तू घ्यायच्या आहेत त्यांच्यासाठी विनाचं बोलणं ऐकून शादाताई म्हणाल्या आजकाल ऑनलाईन जेवण ऑर्डर करता येतं ग मग एवढं टेन्शन का घेतेस बाहेरूनच ऑर्डर कर ना विणा शांतपणे म्हणाली नाही आई तुम्हाला माहीत आहे ना बाबांची तब्येत बरी नसते बाहेरचं खाणं त्यांच्यासाठी योग्य नाही आणि मग दादा आणि वहिणी काय म्हणतील आपल्या घरी बोलावलं आणि स्वतःच्या हातचं जेवणही घालू शकली नाही विणाचं बोलणं ऐकून शारदाताई हळूहळू म्हणाल्या तुझं म्हणणं बरोबर आहे घरचं जेवण गरजेचं असेल तर मीच बनवते शारदा ताई दुपारपासूनच स्वयंपाकाच्या तयारीला लागल्या न थांबता काम करत राहिल्या सततच्या मेहनतीमुळे थकवा जाणवू लागला अंगावर शिथिलपणा आला पण मनात एकच विचार आता थांबले तर वेळेत जेवण कसं होईल पाहुणे येण्यास थोडाच वेळ राहिला आहे त्या पुन्हा कामाला लागल्या पण काही वेळातच डोकं गरगरू लागलं नजर फसफसली शेवटी त्या हळूहळू जाऊन सोप्यावर बसल्या इतक्यात गिरीश घरी आला आईची अवस्था पाहून तो हबकलाच पटकन तिला हॉस्पिटलमध्ये नेलं तपासणी अंती समजलं बी पी खूपच लो झालं आहे आईची तब्येत बिघडलेली पाहून गिरीशने लगेच वीणाला फोन करून स्पष्ट सांगितलं आजचा प्रोग्राम कॅन्सल कर दोन तासांनी शादाताईंना थोडं बरं वाटलं तेव्हा गिरीश त्यांना घरी घेऊन आला विनाने आपल्या माहेरच्या लोकांचा येण्याचा कार्यक्रम कॅन्सल केला होता पण दुसऱ्या दिवशी वीणाने आपल्या सासूबाईंना खूप खरं खोटं ऐकवलं असा कोणता आजार होता आई जो दोन तासातच बरा झाला तुम्हाला जर जेवण बनवायचं नव्हतं तर मला स्पष्ट सांगायचं होतं आत्ताच समजलं मला माझ्या माहेरची लोकं या घरात आलेली तुम्हाला आवडत नाहीत म्हणूनच तुम्ही आजारी असलेलं नाटक केलं यावर शारदाताई म्हणाल्या वीणा खरंच माझी तब्येत खराब झाली होती मी नाटक का करू पण विणाने आपल्या सासूबाईंवर विश्वास ठेवला नाही त्यानंतर तिने त्यांच्याशी बोलायचं बंद केलं सूनबाईच्या अशा वागणुकीमुळे शारदाताईचा जीव त्या घरामध्ये गुदमरू लागला होता कित्येक वेळा शारदा ताईने आपल्या मुलाला गिरीशला आपल्या जुन्या घरात परत सोडायला सांगितलं पण गिरीशला शारदा ताईंना परत पाठवायचं नव्हतं तो नेहमी टाळाटाळ ताल करत होता ईशान मात्र आपल्या आजीबरोबर चांगला रमलेला होता त्याला आजीची सोबत खूप आवडायची रात्री श्री कृष्णाची गोष्ट ऐकता ऐकता तो आपल्या आजीच्या शेजारी झोपून जात होता शारदा ताईंना देखील आपल्या नातवाबरोबर गप्पा गोष्टी करून खूप आनंद मिळायचा त्या त्याच्याबरोबरच आपला वेळ घालवत होत्या एके दिवशी विना बाजारात खरेदी करायला गेली होती ती ईशानला त्याच्या आजीकडे सोडून गेली तेव्हा ईशान शारदा येऊन म्हणाला आजी मला भूक लागली आहे असं म्हणून ईशान शारदाताईंकडे खायला मागू लागला जेवायला देण्यासाठी त्या स्वयंपाकघरात गेल्या पण फरशीवर पाणी सांडलेलं असल्यामुळे अचानक त्यांचा पाय घसरला आणि त्या खाली पडल्या त्यांच्या कमरेमध्ये खूप वेदना होऊ लागल्या शारदाताईंना उठता येत नव्हतं तरी सुद्धा तरी उठून फोनजवळ घेतला आणि आपल्या मुलाला फोन करून सगळी घटना सांगितली गिरीश पटकन घरी पोहोचला आणि आपल्या आईला पलंगावर झोपवलं एकही क्षण वाया न घालवता वीणाला फोन लावला आई स्वयंपाकघरात पाय घसरून पडली आहे आणि वेदनेमुळे तिला त्रास होत आहे आईला डॉक्टरांकडे घेऊन जायचं आहे पण ईशानला एकट्याला घरी सोडू शकत नाही तू पटकन घरी ये अरे देवा ही जेव्हापासून घरात आली आहे तेव्हापासून आजारपणाचं कारण पुढं करून बसली आहे आणि आता हे नवं संकट काहीच समजत नाही ही दोघं माया लेकरं मला कधी निश्वास टाकू देतील की नाही मनातल्या मनात रागाचा कळोळ माजवत विनाने घर गाठलं मनातल्या त्या घुसमटीतच डॉक्टरांकडे धाव घेतली तपासणी झाली चाचण्या पडल्या शेवटी डॉक्टरांनी सौम्य हसत सांगितलं त्यांच्या मांसपेशींना थोडासा ताण आलाय पण काळजीचं काही कारण नाही त्या शब्दांनी थोडासा दिलासा मिळाला पण डॉक्टरांचा पुढचा सल्ला मात्र स्पष्ट होता पूर्ण विश्रांती घ्या बेड रेस्ट गरजेचा आहे डॉक्टरांच्या शब्दांनी गिरीशच्या मनात काळजीचा एक हलकासा धक्का बसला त्याच्या नजरेसमोर आईचं थकलेलं पण ममतेनं भरलेला चेहरा तरळून गेला त्या क्षणी त्यानं ठरवलं आता आईची काळजी आपण जास्त गांभीर्याने घ्यायला हवी त्यानं विनाला आग्रहानं सांगितलं आईचं सगळं व्यवस्थित बघ तुझ्यावर माझा पूर्ण विश्वास आहे पण तिची तब्येत हलकी आहे काळजी घ्यावीच लागेल विणाच्या खांद्यावर घराची जबाबदारी आधीच होती म्हणून गिरीशने सुज्ञपणे एक कामवाली ठेवली जेणेकरून आईची सेवा करताना विनावर घराच्या कामाचं ओझं येणार नाही गिरीशच्या सांगण्यानुसार वीणा आपल्या सासूबाईंची पूर्ण काळजी घेऊ लागली त्यांना एकही काम करू देत नव्हती जेव्हा विणाच्या आईला शारदा ताईंच्या तब्येतीबद्दल माहीत झालं तेव्हा त्यांनी विचारपूस करण्यासाठी शारदाताईंना फोन केला तुम्ही काळजी करू नका विहीणबाई तुम्ही लवकरच बरं व्हाल मुलं तुमची काळजी घेत आहेत ना विहीणबाईंच्या चिंतेसाठी ढोंग करत विणाच्या आईने विचारलं शारदा हसून उत्तर दिलं अहो मुलं तर माझी खूप काळजी घेतात आणि विणा तर मला अंथरुणावरून उठूनही देत नाही काही दिवस गेले आता शारदा बरं वाटू लागलं एक दिवस शारदा आपल्या जुन्या घरी जाण्याची इच्छा गिरीशकडे व्यक्त केली गिरीश बाळा खूप सेवा करून घेतली तुम्हा दोघांकडून आता मला माझ्या घरी परत जायचं आहे गिरीश शांतपणे म्हणाला आई हे तुझंच घर आहे तू इथे आमच्यासोबत राहणार कुठेही जाणार नाही जरा विचार कर जर तू त्या घरात एकटी असती आणि ही घटना तिथं घडली असती तर तुझ्या मदतीला कोण आले असते वीणा हे सगळं शांतपणे ऐकत होती आणि काहीही न बोलता स्वयंपाकघरात निघून गेली शारदा ताईंना तिच्या वागण्यात पुन्हा एकदा बदल दिसू लागला त्यांना माहीत होतं की वीणा समोर काहीही बोलणार नाही पण मनात ती आपल्या सासूबाईंच्या उपस्थितीला नक्कीच खदखदत होती रविवारच्या दिवशी विणा किट्टी पार्टीला जाणार होती गिरीश घरातच होता विणा आपल्या मुलाला ईशानला गिरीशकडे बसवून त्याच्या हातात मोबाईल दिला आणि गेम लावून त्याचं लक्ष वेधून घेतलं विणा किट्टी पार्टीला निघून गेली ईशान मोबाईलवर गेम खेळत होता आणि विना तिचा मोबाईल अनलॉक ठेवून गेली होती खूप वेळ झाला तोपर्यंत ईशान मोबाईलवर खेळत राहिला पण जेव्हा गिरीशने त्याच्या हातून मोबाईल घेतला तेव्हा ईशान रडायला लागला म्हणून त्याने ईशानला आपल्या मांडीवर घेतलं त्याला समजावण्याचा प्रयत्न केला पण त्याचवेळी गिरीशच्या नजरेत विणाच्या मोबाईलवर येणाऱ्या निरंतर मॅसेजांनी त्याचे लक्ष वेधून घेतलं विना कधीच तिचा मोबाईल अनलॉक ठेवत नव्हती आणि गिरीशने कधीच त्यात हस्तक्षेप केला नव्हता मात्र मोबाईल वाजत राहिल्यामुळे गिरीशने ईशानकडून मोबाईल घेतला जेव्हा त्याने मेसेज वाचला तेव्हा त्याच्या आश्चर्याचा ठिकाणा राहिला नाही विना तुझ्या सासूबाईंनी परत त्यांच्या घरी जाण्याबद्दल विचार केला का मला काळजी वाटते तू त्यांची सेवा करून करून आजारी पडशील आम्ही जेव्हा मन करेल तेव्हा तुझ्या घरी येत होतो पण तुझ्या सासूबाई आल्यापासून मी फोनवरही तुझ्याशी व्यवस्थित बोलू शकत नाही लक्षात ठेव तुझ्या सासूबाईंना जास्त काळ सोबत ठेवू नकोस त्यांना परत त्यांच्या घरी पाठव गिरीशचे हृदय एकदम पिळवटले आणि त्याचं मन अस्वस्थ झालं त्याच्या पायाखालची जमीन सरकली त्याच्या मनात अनेक विचार ओघाळून गेले गिरीशने विनाच्या आईचे मेसेज वाचले त्याला तर त्याच्या डोळ्यावर विश्वासच बसत नव्हता समोर एवढं गोड बोलणाऱ्या त्याच्या सासूबाईंच्या मनामध्ये त्याच्या आईसाठी एवढा कडवटपणा भरलेला आहे हे, हे पाहून त्याला खूप आश्चर्य वाटलं पण सर्वात अधिक चकित करणारी गोष्ट म्हणजे त्याच्या पत्नीने आपल्या आईचा मेसेज येण्याआधीच मेसेज लिहिलेला होता आई काय सांगू जेव्हापासून माझ्या सासूबाई आजारी पडल्या आहेत माझ्या डोक्याला तापच झाला आहे, आहे। तुझ्या सांगण्यानुसार मी त्यांच्याशी सरळ बोलतही नाही काही दिवसांपूर्वी त्या असं म्हणत होत्या की मला माझ्या घरी जायचं आहे पण आता तर त्या अंथरुणावर पडून आहेत मला तर वाटत नाही की आता त्या परत जातील मला तर कंठाळा येत आहे माहीत नाही मला केव्हा सासूबाईंच्या ओझ्यापासून मुक्ती मिळेल हे वाचताच गिरीच्या चेहऱ्यावर आश्चर्याची छाया उमटली पण क्षणातच ते आश्चर्य संतापात परिवर्तित झालं त्याच्या मनात उसळलेला राग अगदी सातव्या आकाशाला जाऊन भिडला क्षणागणित तो संताप अधिकच वाढत गेला जणू रागाच्या ज्वालामुखी मनात धगधगत होतं या दरम्यान गिरीशने सगळी गोष्ट आपल्या आईसमोर स्पष्टपणे सांगितली हे ऐकून त्याची आई, आई म्हणाली गिरीश तू विणाला काहीही बोलू नकोस हे सगळं माझ्यामुळेच होत आहे तू मला माझ्या घरी परत सोड मग सगळं व्यवस्थित होईल माझ्यामुळे तुमचा संसार उद्ध्वस्त व्हायला नको मी गेल्यानंतर सगळं पूर्वीप्रमाणे व्यवस्थित होईल नाही आई आता तर पाणी डोक्यावरून गेलं आहे आणि मला माहीत आहे मला काय करायचं आहे गिरीश म्हणाला गिरीशच्या मनात रागाचं वादळ उठलेलं घरातलं वातावरण जणू ताण तणावाच्या दोऱ्यांवर टांगलेलं होतं प्रत्येक शब्द प्रत्येक हालचाल जणू अंगारावर चालल्यासारखी डोक्यात एकच विचार कळत होता कधी विना परत येणार त्या क्षणी विना घरात आली गिरीशने तिला तिचा मोबाईल दिला गिरीशच्या हातातून मोबाईल घेत असताना विनाच्या मनात एक विचार आला मोबाईलवर तिच्या आईचे मेसेज येतात गिरीशने ते वाचले तरी नाहीत ना थोडी भीती वाटली पण गिरीशच्या चेहऱ्यावर राग नव्हता याचा अर्थच सगळं व्यवस्थित आहे विनाला या गोष्टीचं आश्वासन मिळालं त्याचवेळी गिरीश म्हणाला चल विणा आज तुझ्या माहेरी जाऊया विनाच्या आईच्या घरी जाण्याची गोष्ट ऐकताच विना आनंदाने उड्या मारू लागली ती पटकन तयार होऊन ईशानला घेऊन आली रविवारचा दिवस असल्याने घरात सगळेच होते मुलीला आणि जावयाला आलेलं पाहून विनाचे वडील म्हणाले जावई बापू आले आहेत चहा नाश्ता तरी घेऊन या गिरीश विनम्रतेने म्हणाला नाही बाबा मी तर फक्त तुमची आमानत तुम्हाला परत करायला आलो आहे गिरीशचे असे बोलणे ऐकून सर्वजण आश्चर्यचकित झाले तेव्हा वीणाच्या वडिलांनी विचारले कोणती आमानत आहे तुम्ही कशाबद्दल बोलत आहात गिरीश थोड्या कडक आवाजात म्हणाला बाबा तुम्ही तुमच्या मुलीला तुमच्या जवळच ठेवा माझ्या घरात तिच्यासाठी आता जागा नाही गिरीशचे हे शब्द ऐकून विनाच्या डोळ्यात मोठ्या आश्चर्याचा भाव उमटला ती हळूच म्हणाली तुमचं धाडस कसं झालं माझ्या बरोबर असं करण्याचं जावई बापू जरा स्पष्ट सांगा काय झालं विनाच्या बाबाने आश्चर्यचकित होऊन विचारलं गिरीश शांतपणे उत्तर दिलं बाबा ही गोष्ट तुम्ही सासूबाईंना आणि तुमच्या मुलीला विचारली तर चांगलं होईल विनाची आई आश्चर्यचकित होऊन गिरीशकडे रागाने पाहत म्हणाली जावई बापू तुम्हाला नक्की काय त्रास झाला काही सांगणार आहात की नाही गिरीशचा आवाज शांत होता पण त्यातली ठामपणा कुणाच्याही हृदयाला थेट भिडावा असा होता त्रास तर तुम्हीच आहात आई तो म्हणाला तुम्हाला तुमच्या मुलीला तिचं आयुष्य तिच्या मर्जीनं जगूच द्यायचं नाही आमच्या घरात जे जे काही वादळ घोंगावत आहेत त्यांच्या मुळाशी जर कुणी असेल तर त्या केवळ आणि केवळ तुम्हीच आहात त्याच्या शब्दातील धार ऐकून सासूबाई थरथरल्या स्वतःच्या चुकीचा आरसा समोर ठेवला गेला तेव्हा उत्तर देण्याऐवजी त्यांनी केवळ नजरा वळवल्या आणि मौन स्वीकारणंच अधिक सोयीचं वाटलं तुमचं धाडस तरी कसं झालं माझ्या आईशी असं बोलण्याचं विना संतापून ओरडली त्यावर गिरीशने चेहऱ्यावर हलकं व्यंग हास्य आणत उत्तर दिलं काय विना यात मी असं काय चुकीचं बोललो तू सुद्धा तुझ्या सासूबाईंसोबत अशाच तिरकस शब्दात बोलतेस नाही का तुमच्या आईसोबत असं कधी बोलले विना ताडकन उत्तरली डोळ्यात राग आणि आवाजात उपहास गिरीश थोडा मागे सरकला मग चेहऱ्यावरचा ठामपणा तसाच होता ठीक आहे मग आज खरं खोटं सगळं समोर येऊ द्या कोण किती पारदर्शक आहे ते स्पष्ट व्हायलाच हवं त्याचा स्वर जरा गडद झाला बाबा विनाला सांगा तिचा मोबाईल अनलॉक करायला गिरीचा आवाज आता निरोपासारखा थेट होता कोणतीही भीती नाही कोणताही संकोच नाही हे ऐकताच विनाचं अवसानच गळालं तिनं मोबाईल अनलॉक करण्यास नकार दिला पण वडिलांनी आग्रह केल्यामुळे तिला, तिला शेवटी तो उघडावा लागला गिरीशने मोबाईलमधील व्हॉट्सअप मेसेज तिच्या वडिलांना दाखवले जे विनाने आणि तिच्या आईने एकमेकींना पाठवले होते ते मेसेज वाचून सासऱ्यांना धक्का बसला ते हदरून गेले बाबा आई इथे बसून बसून आमच्या घरावर संपूर्ण नियंत्रण ठेवतात आपल्या मुलीला योग्य मार्गदर्शन करण्याऐवजी तिच्या संसारात वितुष्ट पेरणं कुठपर्यंत योग्य आहे आपल्या मुलीला कसे भांडण करायचे कसे आग लावायचे हे शिकवणं म्हणजे कोणती आईपणाची भूमिका गिरीशचे बोलणे ऐकून आणि मेसेज वाचून सासऱ्यांचा चेहरा रागाने लाल झाला होता घरातील सगळ्यांच्या नजरा आता विना आणि तिच्या आईवर थिरावल्या होत्या सर्व काही उघड झालं होतं लाजेने विना ही डोळे खाली घालून बसली आता तिच्याकडे उत्तर देण्यासारखं काहीच उरलं नव्हतं सत्य सगळ्यांपुढं उघड झालं होतं वीणाचे वडील संतापाने तिच्या आईकडे पाहत म्हणाले थोडी तरी लाज वाटायला हवी होती तुझ्या याच वागणुकीमुळे आपली मोठी मुलगी आधीच घटस्फोट घेऊन घरी बसली आहे आता तुझ्या दुसऱ्या मुलीचा संसारही उद्ध्वस्त आहे का आणि वीणा तुला पण सांगतो आज नंतर जर काही असं पुन्हा केलंस तर माझ्या इतकं वाईट कोणी नाही हा शेवटचा इशारा समज विनाचे बाबा गिरीशकडे वळून म्हणाले माफ करा जावंही बापू आम्हाला वाटलं होतं आमची मुलगी सासरी आनंदाने राहते सगळ्यांना खुश ठेवते सासूबाईंची सेवा करते पण इथे तर अगदी उलट चित्र आहे बरं झालं तुम्ही वेळेत ही माहिती आम्हाला दिलीत गिरीश अत्यंत नम्रतेने म्हणाला माफ करा बाबा माझा उद्देश कोणालाही अपमानित करणे नव्हता पण जेव्हा मी माझ्या आईविरोधात चाललेली कारस्थानं पाहिली तेव्हा मी गप्प राहू शकलो नाही तेव्हा विनाचे वडील म्हणाले जावई बापू आता एकच विनंती आमचा मान राखा आणि विनाला पुन्हा आपल्या घरी घेऊन जा मी तुमच्यासमोर हात जोडतो सासऱ्यांच्या खातर गिरीश विना आणि आपल्या मुलाला घेऊन घरी परतला थोड्याच वेळात विनाचे वडील तिच्या आईला घेऊन घरी गेले नंतर विनाने आपल्या सासूबाईंना हात जोडून क्षमा मागितली तिच्या आईने सुद्धा सासूबाईंची माफी मागितली आणि अत्यंत नम्रतेने म्हणाली मी भविष्यात तुमच्या संसारात कुठलीही अनावश्यक हस्तक्षेप करणार नाही याची खात्री देते त्या दिवशी योग्य वेळी उचललेलं गिरीशचं एक पाऊल त्यांचं कुटुंब तुटण्यापासून वाचवून गेलं मित्रांनो कदाचित प्रत्येक मुलगा गिरीशसारखा विचार करणारा असता तर कोणत्याही आई वडिलांना दुःख सहन करावं लागलं नसतं मित्रांनो कथा आवडली असेल तर कथेला लाईक शेअर करा चॅनलवर नवीन असा तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद